संगमनेर ही अहमदनगर जिल्ह्यातील सगळ्यात चर्चेत असलेली नगर परिषद निवडणूक. यात बहुरंगी लढत असली तरी खरी टक्कर तांबे आणि खताळ या दोन घराण्यांमध्येच आहे. गेली चाळीस वर्ष बाळासाहेब थोरात यांच्या ताब्यात असलेली ही सत्ता काढून घेण्यासाठी भाजपचे माजी खासदार सुजय विखे आणि विद्यमान शिवसेना आमदार अमोल खताळ एकवटले. त्यामुळेच काँग्रेसच्या चाळीस वर्षांच्या बालेकिल्ल्यावर यंदा कुणाचा झेंडा पाहायला मिळेल हे तीन डिसेंबरला समजणार आहे. पाहूयात याच संदर्भातला आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांचा हा रिपोर्ट.
गेली दहा ते पंधरा वर्ष बाळासाहेब थोरात यांच्या भगिनी, माजी विधान परिषदेचे माजी आमदार सुधीर तांबे यांच्या पत्नी दुर्गा तांबे यांची सत्ता राहिलेली आहे. या एकंदरीत चाळीस वर्षाच्या सत्ता काळात संगमनेर शहराची भरीव अशी काम म्हणावं लागेल तर थेट निळवंडे धरणातून संगमनेरला आलेलं थेट पाईपलाईनद्वारे पाणी, त्यामुळे संगमनेरला पाण्याची अडचण जाणवत नाही आणि इतरही विकास संगमनेरचा झालेला आहे. मात्र शहर जरी म्हटलं तरी झपाट्यात वाढत असलेली उपनगरे आणि त्यानंतर हो खुंटलेला विकास, गेल्या अनेक वर्षापासून जो विकास आहे तो निरंतर चालत जरी असला तरी मात्र त्याला कुठेतरी खीळ बसलेली दिसून येते. ठेकेदारी, टक्केवारी ह्याचे आरोप झालेले आहेत आणि एकाच कुटुंबाची सत्ता, त्यामुळे विकास रोखल्याचंही बोललं जात आहे. यंदाच्या निवडणुकीत अमोल खताळ यांच्या वहिनी यांना सुवर्णाताईंना या निवेदन निवडणुकीत जे आहे तिकीट दिलेलं आहे नगराध्यक्षपदासाठी, त्या उभ्या आहेत. एकीकडे थोरात मोठं घराणं आहे, तांबेंचं मोठं आहे, सत्यजित तांबे तुमच्या मिस्टरांचे मित्रही राहिलेले आहेत, त्यांच्याच पत्नीविरुद्ध तुमची ही पहिली लढाई होते, त्या ही पहिल्यांदाच निवडणूक लढत आहे.
हां, हे असं आहे, तुम्ही म्हणताय की थोरात साहेबांच्या विरोधात त्यांचे हे मोठं घराणं आहे, तर ही शक्ती जी आहे, ही जी लढाई आहे, ही लढाई जा खरी म्हणजे धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती आहे. यामुळे जे आता तुम्ही म्हणताय विरोधात राहताय, माझे मिस्टर तिथं होते किंवा यांचे, आता यामध्ये जर असं म्हटलं गेलं तर त्यांच्यामध्ये थोरात साहेब जे आहे आणि सत्यजित तांबेदादा आहेत, ह्या दोघांचेही वेगळे विचार आहेत, ते दोघंही वेगवेगळ्या पक्षामधून हे करतात ते, त्याचप्रमाणे ते दोघं आहेत, तर मग मी काय बोलणार पुढे?
पण इतके दिवस तुमच्याकडून सगळ्यांचे आरोप केले जात होते की घराणेशाही आहे, चाळीस वर्षापासून सत्ता आहे, मात्र आता असा आरोप होतोय की अमोल खताळने आपल्या वहिनीलाच तिकीट दिलं, घरातच नगराध्यक्षपद घेऊन राहिले.
खरं तर पहिल्यापासून जी चर्चा होती ती माझ्या नावाची नव्हतीच, कारण घराण्यामधून किंवा घरामधून माझी उमेदवारी नव्हतीच, कुठेच माझं नाव पण नव्हतं. त्यामध्ये नाव चर्चेत जे होते ते बाहेरच्याच घरातले होते, बाहेरचेच उमेदवार होते. यामध्ये काय झालं की ज्या वेळेला सर्व संगमनेरकर असतील किंवा बाकीचे कार्यकर्ते असतील किंवा बाकीचे मित्रपरिवार आहे, ह्या सर्वांनी आग्रह धरला की अमोल भाऊंकडे आपल्या घरातलं हे पाहिजे.
त्यांच्याकडे टू पॉईंट झिरो व्हिजन तयार आहे, तुम्ही काय मतदारांपुढे घेऊन जात आहे, तुमचं काय विजन आहे?
अ, अगोदर तुम्ही जे टू पॉईंट झिरो जे सांगताय मला, त्याच्या अगोदर त्याच्या मागे जे चाळीस वर्ष तुम्ही आत्ताच जे उल्लेख केला, चाळीस वर्ष अगोदरपासून त्यांच्याकडं आहे, तर मग त्यांना टू पॉईंट झिरोची गरज का पडली? चाळीस वर्षामध्ये ते करू नाही शकले म्हणून आता टू पॉईंट झिरोची गरज पडली ना. मग आता यामध्ये ह्या नगरपालिकेमध्ये तुम्ही आम्हाला एकदा संधी द्या, मग आम्ही जे आहे सर्व यामध्ये जेवढे जेवढे विकास रखडलेले आहे हे सर्व विकास आम्ही करून दाखवू.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि ह्या निवडणुकीत यंदा आमदार पत्नी आणि भाज काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची भाचेसून मैथिली तांबे निवडणूक लढवत आहे. मैथिलीताई, काय सांगाल की ही तुमची पहिली वेळ आहे आणि पहिलीच वेळ आहे की काँग्रेसचं चिन्ह सोडून तुम्ही दुसरं चिन्ह निवडलं आहे?
<laughs> आम्ही अ, संगमनेर सेवा समिती म्हणून एक असं पक्ष आम्ही अ, हे केलेला आहे, निर्माण केलेला आहे. याच्यामध्ये सगळे पक्ष एकत्र येऊन इथे निवडणूक लढत आहोत. आमचा चिन्ह सिंह आहे. आम्ही सर्वजण आनंदाने काम करू आणि एकत्र येऊन काम करण्याची आमची ही भूमिका असल्यामुळे आम्ही हा असा ही समिती तयार केली आहे. कसं आहे माहिती का, अ, नामदार बाळासाहेब थोरात साहेब, परत डॉक्टर सुधीरजी तांबे, दुर्गाताई तांबे आणि सतीशदादा तांबे हे नेहमीच कायम काम करत आलेले आहेत आणि करतही आहेत अजूनसुद्धा. असे काही कुणी थांबत नाही म्हणून थांबलो आहे असं कधीच झालेलं नाही आहे. आम्ही नेहमी काम करतच आलेलो आहोत आहे आणि अजून करतच राहू. म्हणून अ, त्यांची कामं सांगायला मला खूप छान वाटतं आणि ती कामं दिसतात सुद्धा. असं बोलण्यात फक्त कामं नाही आहेत आमचे, दिसण्यात कामं आहेत आणि पुढेही चांगलं काम करू ह्याची खात्री नक्कीच आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तर आम्ही नक्कीच काम करणार आहोत.
सासूबाईनंतर आता सुनबाई मैदानात आहे, घराणेशाहीचा पण आरोप केला जातोय, दुसरं कोणी उमेदवार देत द्यायला असता, तुम्हालाच का उमेदवारी?
तर त्याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे, अनुभव जो आहे परिवाराला तो असा आम्हाला वाटतो की तो अनुभव उपयोगी झाला पाहिजे. आणि तसं नाही आहे की आम्ही सामान्य लोकांना नाही दिलेलं आहे. आमच्याकडे एकोणीस लोक नवीन आहेत आणि अ, त्यांचा घराणा घराणेशाहीचा काहीच संबंध नसताना त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे दादांनी.
काय व्हिजन काय घेऊन जात आहे संगमनेरकरांपुढे?
कसं आहे, असं अ, काम झालं नाही आहे हे बोल हे बोलणं खरं खूप मोठी चूक आहे. अ, पूर्वी जे संगमनेर होतं चाळीस वर्षापूर्वी, आता जे संगमनेर आहे, एक साधी छोटीशी गोष्ट घेते जे आहे पाणी. अ, पूर्वी महिला म्हणजे तुमचे जर आजी असतील, तुमचे जे नातेवाईक असतील, जे जुने पिढीचे असतील, तुम्ही त्यांना विचारू शकता ते कसे खड्ड्यातनं पाणी बाहेर काढायचे. आता आज नळ चालू केले की चोवीस तास पाणी चालू आहे. तर हाच मोठा अ, इतका मोठा अ, काम आहे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये, बाकीच्या शहरांमध्ये पंधरा पंधरा दिवसाला पाणी येतं, आपल्या संगमनेरला रोज पाणी आहे. अजून किती मोठी प्रगती पाहिजे आपल्याला.
तांबे विरुद्ध खताळ हा पुन्हा सामना एका अर्थाने पुन्हा रंगण्यात दिसून येत आहे. Prashant Sharma, Pudhari news, Sangamner, Ahilyanagar.